नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. आमच्या MAHARASHTRA CALLING या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, विवाह स्वर्गात जमतात आणि पृथ्वीवर संपन्न होतात असं म्हणतात, पण बऱ्याचदा लग्न जमतेवेळी अनेक अडचणी समोर येतात. म्हणूनच लग्न ठरताना का येतात अडथळे याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. सरांचं स्वागत करूया. पंडितजी, स्वागत तुमचं आमच्या स्टुडिओत. सरांशी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी पंडितजींच्या कार्याची माहिती सांगणारा एक व्हिडिओ पाहूया.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशकं म्हणजेच चोवीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमार श्री हे बारा ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. सोळाव्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. पंडितजी, माझ्या मनातले प्रश्न विचारण्याच्या आधीच आपल्या त्या प्रेक्षकांचा फोन आलेला आहे. केवल पाटील आहे, त्यांचा कॉल घेऊया.
ओके,
केवल पाटील, बोला, पंडितजींना प्रश्न विचारा.
नमस्कार पंडितजी.
हां.
नमस्कार.
माझी जन्मतारीख आहे पंधरा दहा दोन हजार,
हं.
सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनटे, नवीन पनवेल. पंधरा दहा दोन हजार, सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनटे, नवीन पनवेल. सर, मी माझा डिग्री झालेली आहे आणि मी एम टेकच्या फर्स्ट इयरला आहे आणि मी वाशी इथे कॅटिया हा कोर्स जॉईन केलेला आहे.
हं.
त्यामुळं मला एक प्रश्न होता की मला नोकरी कधी लागेल,
अच्छा.
हो, Okay okay okay.
नोकरीचा योग कधी आहे?
पॉईंट फर्स्ट की जॉबमध्ये मात्र तुम्हाला अडथळे येणार जॉब लागताना, ओके, कारण जॉबचा कारकमध्ये मंगळ दृष्टी पडते, त्यामुळे मंगळाचं दान करायला सांगेन ते करा, पूर्वी जे सांगितलं. त्याबरोबर व्यवसायामध्ये यश नाही, you can't do business, business करू शकत नाही तुम्ही. अनेक वेळा असं होतं की जॉबमध्ये काही यश मिळत नाही, चला आता बिझनेस करूया, तर बिझनेस नाही करू शकत आहे. एक ठीक आहे, मी दोन हजार आता या मेच्या अठरा तारखेनंतर तुमच्या जॉबसाठी चांगला वेळ चालू होतो. मेपर्यंत थोडा वरखाली होईल. आफ्टर एटीन्थ मे जॉब हा चांगला लागायला हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे जे हे प्रोवी कटिया वेक हे काय तुम्ही डि हे करता डिझाईनचे सगळं मेकॅनिकल डिझाईनचे कोर्सेस आहेत सगळे हे, तर हे जे करता ह्याचं तुम्हाला बाहेरच्या देशामध्ये अपॉर्च्युनिटी येऊन बाहेरच्या देशात बारा ते पंधरा वर्ष तुम्ही राहणार आहे, हे गॅरंटी राहणार आहे. त्यामुळे तशा दृष्टिकोनातून चांगल्या एम एन सी कंपनीत प्रयत्न करायला हरकत नाही, छोट्या कंपनीत प्रयत्न करू नका.
हं, हं. नक्कीच. पंडितजी, आता आजच्या विषयाला धरून मला असं विचारायचं की तुमच्याकडे बऱ्याचदा विवाहिच्छुक तरुण तरुणी आणि त्यांचे पालक येत असतील.
हम्म. हम्म.
बऱ्याचदा आम्हाला लव लव्ह मॅरेज करायचं आहे म्हणून जोडीदाराची पत्रिका घेऊन पण येत असतील.
हम्म.
पण बऱ्याचदा असं होतं की लग्न लग्नाची वेळ यायच्या आधीपर्यंत सगळं नीट असतं, त्या दोघांमध्ये सगळं आलबेल असतं, दोघंही एकमेकांना आवड आवडत असतात, ॲडजस्टमेंट करायची, समजून घेण्याची तयारी असते. पण जेव्हा लग्न ठरतं ना तेव्हा काहीतरी अशा गोष्टी घडता घडतात आणि सगळे ग्रह असेच फिरतात की मुलाकडनं सरळ नकार येतो. मला वाटतं मला वाटतं बऱ्याचदा मुलींची अशी तक्रार असते की तोपर्यंत तरी सगळं नीट होतं, पण लग्न जो जुळवण्याच्या वेळीच प्रॉब्लेम झाला सगळा.
हम्म. हम्म. बघा, मी आज प आता ह्या हल्ली ह्या काळात या तीन चार वर्षात हे प्रमाण जास्त वाढलेलं आहे. ॲक्च्युली लव्ह मॅरेज करायला माझ्या माझ्याकडे येतात मुलं मुली येतात बघायला वगैरे. मी जे आहे ते स्पष्ट सांगतो, करायचं करा म्हणून सांगतो, काय प्रॉब्लेम नाही. आणि जर वाटलं की करायचं आईवडिलांना पण घेऊन या, मी त्यांना पण सांगतो म्हणून सांगतो, काय स्पष्ट आहे, जे चांगलं होणार आहे कळतं तर जबाबदारी घ्यायला मला काय प्रॉब्लेम नसतो. Number one. Number two, आत्ता कंडिशनला असं जास्त बघायला मिळतं आहे लव्ह मॅरेजमध्ये की मुलं मुली प्रेम करतात प्रेम करतात पण जेव्हा लग्नाचा प्रश्न येतो तेव्हा मात्र आता या माझ्या स्व स्वतःच्या अनुभवानं मी सांग सांगतो, माझं उदाहरण आहेत आत्ता पण, मुलांच्या बाजूने मात्र असा प्रॉब्लेम येतो की आईला विचारायला पाहिजे, आई नाही म्हणते, मला काय प्रॉब्लेम नाही, आई नाही म्हणते. त्यामुळं मग ती मुली असं एक पॅनिक होऊन जाते, मग आईला कसं करायचं, मग भेटू का, हे का, ते का, नाही तू भेट, पण काय सांगता येत नाही, एक महिना गेला, दोन महिने गेले, तीन महिने गेले, चार महिने गेले, हळूहळू हळूहळू डिटॅच व्हायला चालू होतं. म्हणून मुलांच्या दृष्टीनं बघायला गेलं, मुलींच्या दृष्टीनं बघायला गेलं तर मुली समहाऊ ते मॅनेज करतात, सांगतात वगैरे, अनेक वेळा असं होतं. पण मुलांच्या बाबतीत मुलींच्या मुलांच्या आईकडून प्रॉब्लेम येतो असंही मुलं बोलतात. सत्य परिस्थिती काय माहीत नाही आहे, पण हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही प्रेम करताना कोणाच्या आईला कोणाच्या वडिलांना विचारून केलेलं नसतं. That your own responsibility. एखाद्या आयुष्या एखाद्या जीवाशी खेळणं, एखाद्या माणसाच्या सायकॉलॉजीशी खेळणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं पहिल्यांदाच विचार तुम्ही दोघांनी करायला पाहिजे की नक्की काय करतोय आपण, काय नाही. नंबर एक. नंबर दोन म्हणजे हे जे अशा पद्धतीनं फसवा फसवून अक्षरशः त्या मुली रडतात, सुसायडल टेंडन्सी त्यांच्या मनात जागृत होते. आता मग इतके विचित्र गोष्टी बघितले त्यांना अनेक वेळा मी समजून एखाद्या भावासारखं किंवा आशासारखं त्यांना अनेक वेळा असं थोडा दिलासा आधार देऊन त्यातनं बाहेर काढून दुसरं लग्न पण त्यांचं लावलेलं आहे, लागलेलं पण आहे. पण ती फेज जी आहे ती मात्र अतिशय वाईट आहे. त्यामुळं मला स्पेशली सांगायचं आहे की लग्न करताना मुलींच्या दृष्टिकोनातून विचार करताना हे बघायला पाहिजे की नक्की एवढं फुल फेथफुल आहे का किंवा एवढ्या लेवलला जायला पाहिजे का अगोदरच सगळ्या गोष्टी, किंवा अगोदरच प्रेम होणार असेल किंवा एखादा आवडणारा असेल तर पत्रिकातून सरळ कळतं की माणूस चिटर आहे, चांगला आहे, कॉन्फिडंट आहे, मॅरिटल लाईफ पुढे घेऊन जाऊ शकतो की नाही जाऊ शकत, पोटेन्शियल आहे की नाही, प्रॉस्पेरिटी आहे की नाही, संतत सुख आहे की नाही, अगोदरच कळतं. सो मला असं म्हणायचं आहे लग्न जे आहे नॉर्मल लग्न जुळवतो आपण, ते पण बघतो, पत्रिका बघतो आपण, आणि गुणमेलन करणाऱ्याकडे जाऊच नका. मला स्पष्ट म्हणणं आहे, आता धा आता धडधडीत सांगतो मी, गुणमेलन के करणाऱ्या माणसाकडे जायचंच नाही. गुणमेलनाचा लग्नाशी काही संबंधच नाही. इथं सत्तर ऐंशी टक्के रेशो आला आहे आता डायव्हर्सचा. ठीक आहे, तर हे अभ्यास करून तुम्ही जा, मग फसवाफसवी होणार नाही.
नक्कीच सर. आणखी एक फोन आहे नागपूरवरून, आकाश जी आहे त्यांना प्रश्न विचारायचा आहे.
ओके,
आकाशजी, तुमचा प्रश्न विचारा पंडितजींना.
हा नमस्कार सर.
नमस्कार.
हां, नमस्कार.
आमचं घर दक्षिणमुखी आहे सर.
ओके,
हं.
सर, घरी पैसा यातला काही राहत नाही.
दक्षिण नैऋत्य का दक्षिण आग्नेय आहे?
स्थिती शांत आहे.
फ्लॅट आहे का बंगला आहे?
काय म्हटलं सर? हे साधं मातीचं घर आहे सर.
हो.
अच्छा.
किती रूम आहेत घरी? वन रूम, टू, तीन, चार, किती रूम आहेत?
एक हॉल आहे आणि एक किचन आहे.
ओके, तुम्ही एक काम करा, तुमचं जे काय ज बैठक ज ज जमिनीवर घर असेल तर प्लॅन काढा तुम्ही माझ्या ऑफिसला.
हं, हं.
जे व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला इथे नंबर जे दिसतात ना, ह्याला सगळ्याला व्हॉट्सॲप आहे, ह्या सग ह्याला तुम्ही प डिटेल पाठवा, आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर शंभर टक्के देतो. ओके, सगळ्या प्रेक्षकांना हीच विनंती आहे की तुम्हाला वास्तुशास्त्रासंबंधी जर का प्रश्न विचारायचे असतील तर तुमच्या घराचा प्लॅन जो आहे, या घराचा प्लॅन आमच्या डायरेक्शन म्हणजे त्यामध्ये दिशा काढा आणि पाठवा. आणि नुसतं स्वतःचं घर असेल तर नाही, तुमचं भाड्याचं जरी घर असेल तरीसुद्धा तुम्ही हाताने काढून पाठवा, कारण हेच भाड्याचं घर तुम्हाला स्वतःच्या घरामध्ये जायचं का नाही किंवा ते घेऊन जायचं काम हेच भाड्याचं घर तुम्हाला करणार आहे. सो भाड्याचं घर हे अतिशय महत्त्वाचं आहेच आहे. तर प्लॅन पाठवा, त्यामध्ये काही तोडफोड न करता काय उपाय द्यायला पाहिजे आम्ही देतो आणि तुमच्या जीवनामध्ये प्रगती होईल. मला गॅरंटी आहे. माझा स्टाफ सगळा वास्तुपंडित आहे, माझा मुलगा पण आहे पियुष शिवकुमार, तो वास्तू व्हिजिटला ऑल ओव्हर इंडियात आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रात जातो. त्याला विजिट घ्यायची असेल त्याला त्या तसं पण तुम्ही विचारू शकता. सगळ्या टाईपच्या इंडिया, स्वतः तो सिव्हिल इंजिनियर आहे, तर स्वतः तो विस व्हिजिट देऊन किंवा स्वतः नवीन कन्स्ट्रक्शन कोणाचं करायचं आहे, बंगला बांधायचा आहे, त्यासाठी पण तुम्ही कन्सल्टेशन घेऊ शकता.
नक्कीच. पंडितजी, आणखी एक मला असं विचारायचं आहे की लग्न न ठरणं किंवा लग्न ठरण्यात अडचणी येणं, अडथळे येणं आणि कालसर्पयोग याचा काही परस्पर संबंध आहे का?
माझ्याकडं येणाऱ्या बऱ्याच लोकांच्याकडे मी बघितलेलं आहे की काल माझ्याकडे आले जे लोक येतात ते काय पहिल्यांदा माझ्याकडे आले नसतात. ते दहा ठिकाणी जाऊन इकडं जा, हे कर, शांती कर, ही शा मी शांती केली, हे केली, फरक नाही का पडला,
हम्म.
हे हे केलं, ते केलं. मग आणि सेवन्टी पर्सेंट लोकांनी कालसर्प केलेला असतो.
हम्म.
तर कालसर्प जो आहे हा एक असा ग्रहांचा टाईप आहे, पॅटर्न आहे की ज्या पॅटर्नमुळे अडथळे येतात. असा तो योग आहे म्हणजे तो वाईटच आहे असा ॲब्सोल्युटली काही नाही. थोडा योग असा ग्रहांचा पॅटर्न आहे की राहू मंगळ युती आली, केतू मंगळ युती आली, पंचमात राहू आला, राहू मंगळ आला, तर तो त्या ठिकाणी डिस्टर्बन्स करू शकतो. पण हे विवाहामध्ये आहे का नाही माहीत नाही आहे. त्यामुळं आ सांगितलं कोणी कालसर्प लगेच कालसर्प करा असं कालसर्पामुळे लग्नामध्ये अडथळा येतोच असं काही नाही आहे. हे रँडमली देणाऱ्या असे जे रेमेडीज आहेत ते करण्या अगोदर एक्सपर्ट व्हेरीफाय करा आणि मग तुम्ही नाशिकला जा, हे करा, दिवस काढा, सुट्टी काढा, जा, ते शांती करा. अरे मग इथं आहे का नाही काय माहिती, जायचं आणि अरे मला काही फरक पडला नाही असं करण्यापेक्षा एक्सपर्ट ओपिनियन घ्या आणि जा.
हम्म.
पहिल्यांदा प्रोफाईल चेक करा, कोण आहे, कोणाकडे जातो, किती एक्सपिरियन्स आहे आणि त्याबद्दल कशाबद्दल त्याचा पॉझिटिव्ह रिॲक्शन, लोकांनी त्याला रिझल्ट मिळालेला आहे का नाही, कसं हे बघा आणि मग करा. साधी गोष्ट आहे. एखाद्या सॉरी फॉर एक्झाम्पल एखाद्या दात दाताचा ऑपरेशन करायला डॉक्टरकडे चाललेलं आहे, तर त्या डॉक्टरचे दातच नसतील तर तुम्ही डॉक्टरकडे जाणार आहे का?
हम्म. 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 हम्म.
एखाद्या डॉक्टर केसाचं ट्रीटमेंट घ्यायला चाललं आहे, ज्याच्याकडे जाणार त्यालाच केस नाही तर त्याला तुम्ही जाणार आहे का? नाही होणार याच्याकडे केस नाही, आपण कशाला जायला पाहिजे?
हम्म. हम्म.
सो ज्याच्याकडे चालला आहे तो किती विद्वान, तो किती पॉवरफुल, तो कुठ कशा पद्धतीनं कन्सल्ट होतो, त्याचा आवाका किती आहे, काय एक्सपिरियन्स किती आहे, सगळ्या गोष्टी you have to check आणि नंतर तुम्ही जा.
हम्म.
म्हणजे असं कालसर्प करायला गडगड फिरायला लागणार नाही.
नक्कीच. तर खरं तर अशा अशाच प्रकारे पंडितजींनी अनेकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळे पंडितजींच्या मार्गदर्शनामुळे, त्यांनी सुचवलेल्या उपायांमुळे आणि त्यांनी सांगितलेल्या सगळ्या उपायांमुळे अनेकांचं आयुष्य सुखकर झालं आहे. त्यापैकी काहींच्या प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत, त्या पाहूया.
मी सीमा मरगडे. आम्ही स चिंचवड पूर्णानगर इथून आलो होतो. साम टीव्हीचं रेफरन्स घेऊन दहा वर्षापूर्वी माझ्या मुलीची पत्रिका दाखवली, लग्नाबद्दल प्रश्न विचारले, सरांनी उपाय दिले, ते आम्ही सगळे उपाय करून तिचं लग्न झालं. तिला एक बाळ पण आहे. त्याच नुसार आता आम्ही मोठ्या छोट्या मुलीचे पत्रिका घेऊन आलेलो आहोत. सरांनी उपाय पण सांगितले, ते सगळं छान आहे. आम्हाला सांगायला आवडेल की कुणाला काही अडचण असेल तर सरांना येऊन भेटा, सरांचं गायडन्स घ्या.
यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया.
यानंतर आणखी एका भगिनीची प्रतिक्रिया आपल्याकडे आहे, ज्यांनी पंडितजींचं मार्गदर्शन घेतलं होतं. त्यांचंही म्हणणं काय आहे पंडितजींविषयी ते ऐकूया.
नमस्कार, मी यशस्वी भावसार. दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीसमध्ये जेव्हा माझे आई वडील माझ्यासाठी स्थळ बघत होते त्यावेळेला पण मला माझ्या मनानुसार लग्न करायचं होतं, लव्ह मॅरेज. पण मी घरी हे कोणाला सांगू नव्हती शकत, कारण घरचे जरा ऑर्थोडॉक्स आणि जुन्या विचारांचे आहेत आणि कोणी मान्य केलं नसते. तर मी पुण्यात ज्या वेळेला आली, माझी आत्या असते इथे भारती वर्धावे म्हणून, त्यांच्याकडे गेली, त्यांना सांगितलं मला माझ्या मनानुसार लग्न करायचं आहे, मी बघितलं म्हणून मुलगा. तर त्यांनी मला एकच सांगितलं की तू पंडित शिवकुमारजींकडे जा, ते जर हो बोलले लग्नासाठी तुला तर आम्ही तुला हो बोलूया लग्नासाठी. तर मी घाबरली होती, काय माहीत नाही ते मला कसं सांगतील. तर मी आली इकडे, शिवकुमारजींना दाखवलं सगळी पत्रिका, आमच्या दोघांच्या पत्रिका दाखवल्या. त्यांनी सांगितलं तू बिंदास लग्न कर, बाकी बाहेरचे तुला म्हणतील की हे लग्न करू नको, पण तू हे लग्न मी सांगतो की कर तू हे लग्न नक्कीच. कारण बरेचसे माझ्याकडे असे लव्ह मॅरेजचे पण पत्रिका येतात ज्यात मी सांगतो की हे लग्न बिलकुल होऊ नाही शकत, पण तुझ्या पत्रिकेत सरळ असं म्हटलं की हे लग्न तू कर. कितीतरी लोकांचे फॅमिलीज हो बोलतात पण मी नाही बोलतो. या केसमध्ये तुझं असं काहीच नाही आहे, तू तुझं लग्न कर आणि सगळं चांगलं असणार आहे तुझं, पुढे जाऊन पण घरचे पण खूप चांगले आहे, मुलगाही खूप चांगला आहे. तर त्या फर्स्ट त्यांचं ऐकून मी आत्याला सेम गोष्ट कन्वे केली आणि ते रेडी झाले. बाकी सगळं आमचं लग्न सुरळीत पार पडलं. आणि माझे वडीलही, जे मला वाट बिलकुल मी घरी सांगू शकत नव्हते की मी लव्ह मॅरेज करते म्हणून, पण मला तसा काहीच त्रास नाही झाला. याच्यानंतर मी घरी सांगितलं आणि ते तयार झाले. तर आणि त्यानंतर आता लग्नाला आमच्या एक वर्ष झालं.
पंडितजी, यानंतर आणखी एक फोन आहे, कराडवरून मनीष जी आहेत, त्यांचा कॉल घेऊया आपण. बोला, तुमचा प्रश्न विचारा मनीषजी.
मला माझ्या मुलाविषयी प्रश्न विचारायचा आहे.
हां, बोला.
हां, माझा मुलगा तेजस,
हं.
जन्मतारीख चौदा आठ शहाण्णव,
हं.
जन्मवेळ बुधवारी संध्याकाळी सात वाजून पाच मिनटं.
अच्छा, सात वाजून पाच मिनिटं.
त्याचं शिक्षण एम सी ए झाले, एम सी ए.
हां. अच्छा, एम सी ए झालं आहे शिक्षण. okay.
M C A हां.
हां हां.
आणि त्याचा आता जॉब
जन्म ठिकाण काय?
ठिकाण काय आहे?
वगैरे त्याला आहे आता. हां,
ठिकाण काय आहे, जन्मठिकाण?
ठिकाण जन्म ठिकाण कराडच, कराड.
कराडच. ओके. हं.
हां,
हं, हं.
त्याचं जॉब त्याला पाहिजे असा मिळेना झाला आहे. आता आहे तो जॉबला.
हं, हं. हं.
हां, जॉब जॉब पाहिजे असं मिळेना नाही, लग्नाविषयी थोडंसं.
लग्नाविषयी पण विचारायचं.
बरं
हां, दोन्ही जॉब आणि लग्न.
हं, हं.
बरं
त्याला पाहिजे असा मिळेना झाला आहे जॉब.
ठीक आहे. पहिला मुद्दा, जॉब अतिशय उत्तम मिळेल, जॉबमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही, हे गॅरंटी आहे मला. ओके. लग्नाच्या दृष्टिकोनातून लग्न हे तुमच्या ओळखीमध्येच कुठे तुमच्या ओळखी रिलेटिव्ह किंवा मुलाच्याकडे ओळखीनं अशाच पद्धतीने लग्न होणार आहे.
लग्नानंतर वैवाहिक जीवन अतिशय उत्तम आहे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, फक्त ज्या घरात लग्न होऊन जाणार त्या घरातमध्ये सासू किंवा जे लोक आहेत त्यांच्या फेवरमध्ये असतील असं काही सांगता येत नाही, म्हणून सासू किंवा बाकीचे लोक जे आहेत त्या घरातले हे कसे आहेत तुम्हाला मात्र बघणं गरजेचं आहे. ओके, यासाठी उपायात्मकमध्ये पुष्कराज वापरू शकता, डायमंड वापरू शकता, तुम्हाला फायदा नक्की त्याचा होईल लवकर लग्न ठरण्यासाठी.
हं, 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 हं.
ओके, आणि मंगळाचे वेलपत्रिका आणि इच्छापूर्ती कुपी माझा प्रोडक्ट आहे. इच्छापूर्ती कुपीमध्ये तुम्ही लग्न ठरावं, या चार महिन्याची इच्छा तुम्ही लिहून ठेवा, त्या मुलाचा फोटो, लग्नाचा बायोडाटा ठेवून टाका आणि ते ठरू शकतं. पाच पाच सहा सात, येस, ठरू शकतं. म्हणजे डिसेंबरपर्यंत लग्न ठरेल, काय काळजी करायची गरज नाही, होईल पण.
नक्कीच. अ, पंडितजी, आणखी एक असं की अ, बऱ्याचदा असं समजलं जातं की किंवा ब मला असं वाटतं काही आईवडील पण तुमच्याकडे ये येत असतील उपवर तरुण तरुणींचे, जे असं म्हणत असतील की अ, माझ्या मुलावर काहीतरी अ, अ, करणी किंवा असं जादू, काळी जादू असं काही केलेली आहे, त्याच्यामुळे त्याचं लग्न जमत नाही आहे. तर हा समज करून घेणं कितपत योग्य आहे?
हे बघा, हे सगळं थोतांड आहे, कळलं का तुम्हाला? रिझन तुम्हाला सांगतो, ज्या माणसाला वास ज्योतिषशास्त्रातलं काहीही कळत नाही, योग्य चेहरा बघून भविष्य सांगतो, अंकशास्त्रावर भविष्य सांगतो, काय त्याला अर्थ नाही आहे, असं कधी होत नाही आहे. असं असं जगामध्ये खूप मोठा माणूस झाला असता तो. तर ज्या लोकांना ज्योतिष काही येत नाही आहे, ग्रहासंबंधी माहिती नाही आहे, ओके, ते लोक स्वतःचं अज्ञान झाकण्यासाठी तुमच्यावर करणी केली आहे, पस्तीस वर्षाच्या लेडीजने केलेली आहे, तुमच्या घरातल्यानीच केलेली आहे, एक पन्नास वर्षाची बाई आहे, तुमच्या शेजारच्या घरात सातव्या आठव्या घरामध्ये, आता कुठं तर लेडीज असतंच ना, असं इतके लोक येतात, इथं सगळे बरे येत नाहीत पण येतात असे लोक सांगणारे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे हे असे विश्वास ठेवण्यात काय क कशाला कोण काय करायला जाईल? आणि करणी करायचं तर बॉर्डरवर बसलेले ब सैनिक बसवायची काय गरज आहे, तिथं करणी करत बसतील ना, एवढं इलेक्शन बिलेक्शन घेण्याची काय गरज आहे, मग एकमेकांना करणी करत बसतील.
हं.
ह्या यांनी इलेक्शन जे लढ त्या लोकांना इझिली मिळा पडतील ना असे लोक.
हं.
तेव्हा जरा विचार करणं गरजेचं आहे की हा माणूस आपला फसवत तर नाही ना, चिटिंग करत नाही ना. तर अशा पद्धतीचं अंधश्रद्धा ह्या जगामध्ये पसरलं गेलं नाही पाहिजे. आपल्याकडं ज्योतिषशास्त्रात एक्सपर्ट नॉलेज आहे, वास्तूचं नॉलेज आहे, याचा वापर करा, एक्सपर्ट ओपिनियन घ्या आणि मग तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, त्यात काही डाऊट डाऊटच नाही.
अ, पंडितजी, आणखी एक फोन आहे. प्रिया जी आहेत मुंबईवरनं, त्यांचा कॉल घेऊया. प- प्रियाजी, तुमचं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात. विचारा प्रश्न.
नमस्कार, मी प्रिया बोलते आहे.
बोला.
हां, बोला.
माझ्या भावाचं नाव आहे आकाश गणेश दराडे.
हं.
त्यांचं जन्म तारीख आहे सतरा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव आणि जन्मवेळ आहे सकाळी चार वाजता, नाशिक.
हं. हं.
आणि माझा प्रश्न असा होता, करिअरबद्दल होता आणि अजून एक प्रश्न होता की आमच्या घरात सतत आजार असतात.
हं.
आमचे वडील पहिले आजारानेच गेले आणि आमची मम्मीसुद्धा सतत म्हणजे आता अचानक त्यांना आजारी म्हणजे पडत आहेत, तर सारख्या त्या आजारी असतात.
अच्छा.
तर थोडक्यात माहिती हवी होती.
हं.
फर्स्ट पॉईंट, शिक्षण काय झालं आहे?
शिक्षण त्यांचं डिप्लोमा झालं आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग.
बरं, ओके. बघा, पहिला पॉईंट हा आहे की ज्याच्या ज्या फील्डमध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, इले इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकल इंजिनियर, त्यात त्यांचं काही करिअर होणार नाही, हे डॅम शुअर आहे.
हं, हं.
ओके, तर तुम्ही त्यांना याच्या व्यतिरिक्त कुठल्या अपॉर्च्युनिटी मिळत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही घ्या, जाऊ दे, तरच त्याला यश जास्त मिळेल. इव्हन I T किंवा सॉफ्टवेअरमध्ये ते गेला त्यामुळे त्याला यश हे मिळू शकतं, त्या ठिकाणी जायचा प्रयत्न करा. नंबर वन. नंबर टू, या माणसाचं एवढं कमी शिक्षण नाही, हा माणूस पुढं ग्रॅज्युएशन करून पोस्ट ग्रॅज्युएशन पण करणार आहे. करस्पॉन्डन्समध्ये त्याला करायला लावा, त्याला खूप मोठा फायदा याचा होऊ याला जीवनात होऊ शकतो. ओके, आणि मॅरिटल लाईफ किंवा या दृष्टिकोनात असं काय मला वाटत नाही आहे. फक्त शनी आणि मंगळ षडाष्टक आहे, ते शांतीमात्र करून घ्या. शनी आणि मंगळ दान करा, इच्छापूर्ती कुबीचा वापर करा. आणि जे घर तुमचं आहे ते घर पण वास्तुशास्त्रामुळे चांगलं असणं गरजेचं आहे. घरात आता कसं मग दक्षिणेकडे दरवाजा म्हणून त्यांनी सांगितलं, त्यांना खरंच प्रॉब्लेम येत आहे. दक्षिणेकडं द दरवाजा प्रॉब्लेम येत नाही असं नसतं, पण दक्षिणेकडचा कुठला दरवाजा वाईट आणि कुठला दरवाजा चांगला हा पण एक मुद्दा आहे. तो ज्यावेळा मी सेपरेट एपिसोड घेईन तेव्हा मी ते सांगेन. पण तुमचं घर जर वास्तुवाड चुकीचं असेल, टॉयलेट बाथरूम चुकीच्या ठिकाणी ठिकाणी असतील किंवा एंट्रन्स चांगला नसेल किंवा तुम्ही योग्य ठिकाणी झोपत नसाल तर अशा गोष्टीमुळे लग्न ठरण्यामध्ये अडचणी येणे, जॉबमध्ये अडचणी येणे, पैसा घरात न टिकणे, आजारपण सतत असणे. आता तुम्हाला जे काय मला सांगितलं घरामध्ये अडचणी, वडील एक्सपायर झाले, जे काय आहे हे वास्तुशास्त्रावर दोष असतील तुमच्या घरापास घरात आणि घरापासून वीस फूट अंतरावर जर वास्तुदोष असतील, मग अंडरग्राऊंड टँक आहे, सेफ्टी टँक आहे, प्लॉटचा साईज तिरका आहे, बऱ्याच या नंबर ऑफ पॉईंट्स येतात, ते सगळं बघून निराकरण करणं गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना वा असे काही दोष किंवा प्रॉब्लेम असतील तर वास्तू व्हिजिटसाठी ऑफिसला फोन करावा, प्लॅन पाठवा किंवा माझा मुलगा पी शिवकुमारची वास्तूची व्हिजिट तुमच्या घरी येऊन देऊन तुमचं निराकरण नक्की करेल.
नक्कीच. पंडितजी, नाडी एक येणं हा अडथळा असू शकतो का लग्नात?
नाही नाही <clears throat> एक नाडी दोषमुळं मुलं होत नाहीत हे तरी थोतांडच आहे. ओके, माझ्या आई वडिलांचं एक नाडीच होती, तुमच्यासमोर बसलेलो आहे. माझा भाऊ आहे, भावा भाव आणि भावाची बायकोतून एक नाडी आहे, त्यांना पण व्यवस्थित मुलं आहेत. तर हे मी उदाहरणावरून बोलतोय. आणि मृत्यू शराटका लग्न करू नका हे पण थोतांड आहे, कोणीही मरत नाही. अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका आणि लग्न आहे चांगलं ठरलेलं लग्न तोडू नका, हे सगळ्यांना माझं आव्हान आहे. आणि कुणाला काय याबद्दल ऑब्जेक्शन असेल तर मला ऑफिसमध्ये बसलेलो असतो, माझं ऑफिस मुंबईला पुण्याला आहे, मला स्वतः सोडून सरळ बोलून विचारा, मी त्यांना सगळे व्हिडिओ क्लिप दाखवतो की कुणाकुणाचे काय काय प मृत्यू शराटक आणि एक नाडी दोष असताना मुलं होऊन लग्न होऊन त्यांना पण त्यांच्या मुलाचे पण लग्न झालेले आहेत. तर हे काय मी प्रॅक्टिकल वेनी बोलतो की मी इंजिनियर आहे, त्यामुळे टेक्निकल आस्पेक्ट हा समोर ठेवून बोलतो, त्यामुळे या गोष्टी लक्ष देऊ नका आणि टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू पत्रिका बघा, जीवनामध्ये सुखी आनंद आणि यशस्वी जीवन जगा. पुढच्या आता पाडव्याला आपला नवीन शो आहे, त्या शोला नवीन एक माझा बिझनेस जगामध्ये फर्स्ट टाईम की ज्यामुळं वा वास्तुशास्त्राचा आयाम बदलून जाईल असं एक नवीन बिझनेस मी तुम्हाला पुढच्या वेळेला सांगणारच आहे.
वा. हं, हं.
त्या सगळ्यांनाच फायदा, प्रत्येक व्यक्तीला या गोष्टीचा फायदा होणार आहे, तर ते मी बोलणारच आहे. आणि अपॉइंटमेंटसाठी ज्या सांगितले बुधवार शनिवार रविवार पुण्यामध्ये, आणि मुंबईचे अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही मला प्रत्यक्ष भेटू शकता आणि मीच भेटतो. काही लोकांना आता पंडितजी भेटतात का आणि कोण असे, मी असिस्टंट बिसिस्टंट ठेवत नाही, स्वतः मीच भेटत असतो. असिस्टंट आहेत पंधरा वीस असिस्टंट पुण्याच्या ऑफिस आहेत, पण ते अपॉइंटमेंट घेण्यासाठी फॉलोअपसाठी असतात. प्रत्येक स्टा प्रत्येक क्लायंटला एक एक असिस्टंट मी देत असतो. नंतर फॉलोअप घेण्यासाठी, तुमचं लग्न ठरल्या लग्नासाठी तारखा काढण्यासाठी, साखरपुडा होण्यासाठी, शांती करणे, सगळं कंटिन्युअस बॅकअप माझा चालू असतो.
नक्की सर, तुम्ही सुद्धा पंडितजींना भेटू शकता. पंडितजी मुंबईच्या ऑफिसमध्ये उपलब्ध असणार आहेत अठरा एप्रिलला. तसंच पंडितजी पुन्हा आपल्याला भेटणार आहेत पुढच्या मंगळवारी, म्हणजेच पाडव्याच्या दिवशी नऊ एप्रिलला पंडितजी आपल्यासोबत असतील. तेव्हासुद्धा तुम्ही पंडितजींना आमच्या या कार्यक्रमात कॉल करू शकता आणि तुमच्या मनातले सगळे प्रश्न विचारू शकता. पंडितजी, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.